असे आहेत की ज्यांनी घरकुलच बांधलं नाही त्यांना पहिला हप्ता बी भेटला, दुसरा बी हप्ता भेटला आणि तिसरा हप्ता भेटलेला आहे. हे ग्रामस्थांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि तो तुमचा जो फोटो काढणारा आहे तो त्यांच्याकडनं ऍडजस्टमेंटचे पैसे घेतो आणि त्यांच्यावर तो जो खाते टाकणारा आहे, जो पंचायत समितीमध्ये आहे कोणीतरी आहे, ते दोघं मिलीभगत करून ते पैसे टाकतात. याची चौकशी झाली पाहिजे साहेब. याच्यामध्ये काही लोकांनी घरकुलच बांधले नाही, घरकुल नावाचा प्रश्नच नाही तिथं, आणि त्यांना घरकुलाचं फायनल पेमेंट मिळालेलं आहे, तिसरा हप्ता मिळालेला आहे. साहेब याच्याहून अजून करची गोष्ट सांगतो मी तुम्हाला. साहेब, शासकीय अधिकाऱ्याला आपण घरकुल देऊ शकतो का? देऊ शकतो? जो शासनाचा पगार घेतो त्याला आपण घरकुल देऊ शकतो का? नाही देऊ शकत. बरोबर आहे. याच्यात साहेब, याच्यामध्ये एक रिटायर झालेला अधिकारी आहे, त्याच्या मिसेसच्या नावाने आहे, तिला तिसरा हप्ता मिळून गेला. तिचं ऑलरेडी घर बांधलेलं आहे, सिमेंट कॉन्क्रीटचं घर बांधलेलं आहे, तरी तिला घरकुलच्या नावाखाली तिला तिसरा हप्ता मिळून गेला. तिचा मुलगा शासकीय सेवेमध्ये नोकरी करतो आहे, बरोबर आहे. आई बेटा एकाच घरामध्ये राहतात, एवढसा सुद्धा एक इंच सुद्धा त्यांनी बांधकाम केलेलं नाही, त्यालाही तेवढाच हप्ता मिळाला, त्याच्या आईलाही तेवढाच हप्ता मिळालेला आहे. त्याचे वडील रिटायर झाले, त्यांना आजही पेन्शन आहे शासनाचं, क्लास वन अधिकारी आहे आणि त्याला घरकुल मिळालेला आहे. आणि मुलगा पण नोकरी करतो, त्याला पण घरकुल आहे. हा काय अजब प्रकार आहे. माझं स्वतःचं गाव आहे धुडीपाडा, ग्रामस्थांनी तक्रार केली, माझं नाही, पूर्ण गावाने बांधावं, माझं काही म्हणणं नाही, पण बांधलंच नाही, पैसे कुठून खाल्ले. अरे नाही ना, शासन आहे ना, गरीबाला शासन देत आहे ना. तुम्ही घर बांधा, आम्ही काहीच म्हणणार नाही, पण ही सगळ्यांची अधिकाऱ्यांची यांची मिली भगत आहे साहेब. मग त्या ठिकाणी कोण बघणार? नमुना नंबर आठ वरती या सगळ्या तुमच्या नोंदी असतात, बरोबर आहे. मग नमुना नंबर आठ वरती या नोंदी नाहीत का? महसूल का बुडवला जात आहे? या सगळ्या गोष्टींची चौकशी झाली पाहिजे. तर हे कधी होणार सर?